नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण निकालाचे अपडेट देण्यासाठी हे व्हिडिओ बनवत आहोत. आता सातव्या फेरीचा निकाल हा जवळजवळ झालेला आहे आणि सातव्या फेरीचे कल आता हाती येत आहे. सातव्या फेरीच्या अंती मंत्री छगन भुजबळ यांना 7800 मताहून अधिक लीड आता मिळताना दिसत आहे. सुरुवातीच्या तीन फेऱ्यांमध्ये माणिकराव शिंदे हे काहीसे पुढे गेले होते, मात्र सहाव्या फेरीनंतर मंत्री छगन भुजबळ हे पुढे जाताना दिसत आहे. आता 7800 मतांचं लीड हे सातव्या फेरी अंती मंत्री छगन भुजबळ यांना मिळताना पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी पाहत रहा SK9 Yeola news आणि सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. पाहत रहा SK9 Yeola news. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला. संपर्क 9834018028.